आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील पायरपाडा येथील शेतकरी गोविंद देशमुख यांच्या विहिरीमध्ये काल रात्रीच्या सुमारास बिबट्याचं पिल्लू पडल्याचं साल्हेरचे सरपंच राणी भोये यांना आज सकाळी समजताच त्यांनी तात्काळ ताहाराबाद वनविभागाचे अधिकारी यांच्याशी संपर्क साधून बिबट्याची माहिती दिली. ताहाराबाद वनविभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी शिवाजी सहाणे यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिमंडळ अधिकारी विनायक देवरे यांच्यासह वनरक्षकांचं पथक घटनास्थळी दाखल झालं. अखेर अर्धा तासाच्या अथक परिश्रमातून विहिरीत पडलेल्या बिबट्याला वाचवण्यास वनविभागाला यश आलं. याबाबत सविस्तर वृत्त असं की पायरपाडा येथे सकाळी 8 वाजता मळ्यामधील शेतकरी गणेश भोये हा पाणी भरण्यासाठी विहिरीवर गेला असता तेव्हा बिबट्याचं पिल्लू विहिरीत डरकाळी फोडत होता. ही गोष्ट गणेशच्या लक्षात आल्यानं त्यांनी तात्काळ विहिरीपासून दूर पळ काढून सरपंच राणी भोये, सामाजिक कार्यकर्ते मधुकर भोये, माजी पंचायत समिती सदस्य पत्रकार भास्कर चव्हाण बच्छाव यांच्याशी संपर्क साधून घटनेची माहिती दिली. त्यांनीही समयसूचकता दाखवत घटनास्थळी दाखल झाले व याची खबर ताहाराबाद वनविभागाला दिली. त्यांनी जोपर्यंत वनविभागाचे अधिकारी येत नाही तोपर्यंत घटनास्थळी ग्रामस्थांना विहिरी शेजारी न जाऊ देण्यासाठी प्रयत्न केले. वनविभागाचे पथक तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी रेस्क्यू ऑपरेशन राबवून बिबट्याला वाचविण्यासाठी अथक परिश्रम घेतले. जवळपास 40 मिनिटांच्या परिश्रमानंतर त्या विहिरीतून बिबट्याला वाचवण्यास यश आलं. यावेळी वन परिमंडळ अधिकारी विनायक देवरे, वनरक्षक संदीप गायकवाड, वनरक्षक माणिक मोरे, वनरक्षक ज्ञानेश्वर सोनवणे, वनरक्षक आकाश कोळी, वनरक्षक निलेश कोळी, वनरक्षक कुंदन देवरे यांच्यासह राजाराम सूर्यवंशी, धीरज बाविस्कर, गणेश सूर्यवंशी, सुरेश बहिरम, सुरेश पवार, मधु महाले, जीभाऊ महाले, किरण कांबडी, महादू चौरे, सतीश बहिरम, कैलास गवळी, मधुकर भोये, भास्कर बच्छाव, गोटू जगताप, हिरामन भोये, लहानू चौरे आदींनी बिबट्याला बाहेर काढण्यासाठी परिश्रम घेतले. बागलाण वृत्तांतासाठी भास्कर बच्छाव.